फक्त महाबळेश्वरची हवा खायला आले असं व्हायला नको म्हणून राहुल गांधींनी स्फोटक वक्तव्य केलं. RAM SHINDE. विधान परिषदेचे सभापती म्हणून नियुक्ती झाल्यावर RAM SHINDE यांनी कोल्हापूरच्या श्री अंबाबाईचे सहकुटुंब दर्शन घेतले आणि यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळी ते म्हणाले, निवडणुकीपूर्वी मी देवीला बोललो होतो की मी निवडून आल्यावर दर्शनाला येईन, पण निवडणुकीत अल्पशा मताने माझा पराभव झाला. तरीही माझी निवड विधान परिषदेच्या सभापती झाल्याने आज मी इथे दर्शनाला आलो आहे. विधानसभा 2024ला वातावरण चांगलं होतं, पण काही सहकाऱ्यांनी दगाफटका केला. नुरा कुस्तीचा मी बळी ठरलो, पराभव झाला, मात्र भविष्यात या पराभवाची गांभीर्यपूर्वक दखल घेणार आहे. एका गावच्या सरपंचाचा अशा पद्धतीनं मृत्यू होणं ही दुर्दैवी बाब आहे. सरकारच्या वतीनं गांभीर्यानं दखल घेतलेली आहे. आरोपींना अटक झालेली आहे. तपासासाठी गांभीर्यानं पावलं उचललेली आहेत. दोषींवर कडक कारवाई झालेली पाहिजेच, असंही शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
आपले मौल्यवान दागिने, पर्स आणि लहान मुलं आपल्या जबाबदारीवर सांभाळा.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन आज घेतलेलं आहे. मला वाटतं मी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर
कृपया दर्शनासाठी दर्शन रांगेतूनच दर्शन घ्यावे. VIP दर्शनासाठी भीड घालू नये.
मी विधानसभेला निवडून आल्याच्या नंतर दर्शन घ्यायचं ठरवलं होतं.
भाविकांनी खिसे कापू आणि चोरांपासून सावध राहावे. तसेच चोरी अथवा आपल्या जवळील वस्तू गहाळ झाल्यास पोलीस प्रशासनाशी तात्काळ संपर्क साधावा.
बाळूमामाचं देखील दर्शन घेऊन आदमापूरला आलेलो आहे. आरेवाडीला देखील बिरोबाचं दर्शन आता जाऊन घेणार आहे आणि बारामतीला कणेरीच्या मारुतीचे देखील दर्शन आज घेणार आहे.
भाविक देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्यातर्फे भाविकांचे सहर्ष स्वागत करीत आहोत.
मी निवडणूक पूर्वी मी बोललो होतो की आपल्या दर्शनाला येईल, परंतु माझा अल्पशा मताने पराभव झाला.
देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर आणि पोलीस प्रशासनास भाविक.
तरी देखील मी पराभव झाल्याच्या नंतर एका वरिष्ठ पदावरती माझी निवड झाली विधान परिषदेचा सभापती म्हणून. आणि मी मग ठरवलं, जर निवडून आलो असतो तरी पद मिळालंच असतं आणि निवडून आलो नाही तरी पद मोठं मिळालंच आहे. आपण जे देवाला वचन दिलं, जे देवाकडे मागणी ठेवली, जी त्यांच्याप्रती श्रद्धा आणि निष्ठा ठेवली, ते फळ मिळाल्याच्या नंतर त्यांच्या नतमस्तक होणं हे माझं कर्तव्य समजलो आणि मी आज अंबाबाईच्या दर्शनासाठी आलेलो आहे आणि मी अतिशय प्रसन्न झालो अंबाबाईचं दर्शन घेऊन.
अपयशाची कारणं काय? अपयशाची काही कारणं शोधली का? कारण तुमच्याबद्दल अपेक्षा होती.
निवडणूक विधानसभेची लढवत असताना 2024ला अतिशय चांगलं वातावरण होतं. निवडून येण्याची 100% शक्यता असताना देखील दगाफटका झाला आणि आपल्या सहकार्यांनी नुरा कुस्ती ही पूर्वनियोजित केली हे काही कळालं नाही आणि त्यामुळे नुरा कुस्तीचा मी बळी ठरलो आणि अल्पशा मताने पराजय झाला. आता भविष्य काळामध्ये त्याची मी नक्की गांभीर्यपूर्वक दखल घेईल. भावना आहे.
परभणी घटनेला मुख्यमंत्री जबाबदार अशी टीका राहुल गांधींनी केली.
परभणी घटनेच्या संदर्भामध्ये जी काही घटना झाली ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि म्हणून आता महाराष्ट्रात थंड हवा खाण्यासाठी आलेले आहेत राहुल गांधी आणि म्हणून आता काहीतरी स्फोटक वक्तव्य करायचं अशा पद्धतीनं ते स्फोटक वक्तव्य केले आहे आणि त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी योग्य ती तातडीने दखल घेतलेली आहे, त्याच्या सगळ्या चौकशी लावलेली आहे आणि गांभीर्यपूर्वक दखल घेतली असताना महाबळेश्वरची हवा खात असताना फक्त महाबळेश्वरचीच हवा खायला आले अशी टीका व्हायला नको म्हणून त्याचं प्रिकॉशन घेऊन सत्ताधारी पक्षावरती आरोप करायचं राहुल गांधींनी ठरवलं आणि त्या पद्धतीने आरोप केला असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.